नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रिटायरमेंट नंतर कसा भागवायचा खर्च किंवा रिटायरमेंट नंतर कुठल्या मार्गाने आपल्याला पैसा कमावता येतो किंवा कुठला असा व्यवसाय आहे जो आपण करू शकतो. चला तर मग, शाळा कॉलेज संपल्यावर नोकरी लागणे जसे जीवनातील महत्त्वाचा टप्पा आहे, तसाच नोकरीवरून रिटायर होणे हा देखील तितकाच महत्त्वाचा भाग आहे. रिटायर होण्याआधीच लोक त्यासाठीचे प्लॅन करतात, तरच रिटायरमेंटनंतर जीवन सुफळ होऊ शकतं. पण प्रत्येकाच्याच बाबतीत असं होत नाही. अनेक लोकांना रिटायर झालं की हातात पैसा शिल्लक राहत नाही. आयुष्यभर त्यांनी काहीही प्लॅन केलेले नसते, त्यामुळे त्यांना अनेक प्रसंगांना तोंड द्यावं लागतं. कधी कुटुंबातील मानहानी आणि कधी आर्थिक समस्या त्यांच्या आयुष्यात तग धरून बसतात. अशा प्रसंगांना तोंड देण्यासाठी रिटायरमेंट नंतरही तुम्ही काही व्यवसाय करू शकता. कमी वेळात अनेक पटींनी यश मिळविण्यात तुमच्या वर्षाचे कष्ट सार्थकी लागण्याची शक्यता आहे. तुमच्याकडे अजूनही काम करण्याची क्षमता आहे की नाही हे कोणतेही कामाचे वय ठरवत नाही. त्यामुळे तुम्ही पुढे काम करून पैसा कमावू शकता. तुम्हाला काम करायचं आहे की नाही, पैसा मिळवायचा आहे की नाही, हे कुठल्याही वयाच्या आकड्यावर अवलंबून नाही, तर ते असते तुमच्यामध्ये असणारी क्षमता आणि त्या क्षमतेवरच ते अवलंबून असते. तर अशा कुठल्या क्षमता आहे का तुमच्यात? चला पाहू. आणि कुठल्या आपण व्यवसाय करून किंवा काय करून आपण काही आर्थिक बाजू आपली मजबूत करू शकतो ते सम पुढे पाहू. असंच काही नोकरीची संधीची आज माहिती घेऊन, जी नोकरी तुम्हाला एक नवीन ओळख बनवून देईल आणि तुमची विस्कटलेली आर्थिक घडी बसवण्याचं काम करेल. त्यातील पहिलं आहे सल्लागार. सल्लागार सध्या कोणत्याही क्षेत्रात सल्लागाराची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. यासाठी संबंधित क्षेत्रातील व्यक्तीला विशिष्ट प्रकारचा अनुभव मिळाला तर निवृत्तीनंतरही ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. एवढेच नाही तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या ऑफिसमधून सल्लागार म्हणून व्यवसाय सुरू करू शकता. तुम्ही तुमचं छोटंसं स्वतःचं ऑफिससुद्धा टाकू शकता आणि त्या ऑफिसमधून तुमच्याशी कॉन्टॅक्ट जे नंबर असतील त्यानुसार तुम्ही तुमच्या ऑफिसमधून सल्ला देऊ शकता किंवा सल्लागार म्हणून व्यवसाय चालू करू शकता. हे झालं पहिलं. दुसरं आहे, तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. स्वतःच्या व्यवसायाद्वारे असे दिसून येते की व्यक्ती निवृत्तीनंतर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकतो. व्यवसाय हा तुमच्या आवडीवर आधारित आहे, ज्याची तुम्हाला थोडेसे ज्ञान असेल किंवा जसे की काही मागणीनुसार व्यवसायसुद्धा तुम्ही करू शकता. जसे की खेळाचे खेळण्याचे दुकान झालं, केक शॉप झालं, पुस्तकाचे दुकान झालं, कपड्याचे दुकान झालं, इतरही पर्याय आहेत. तर तुम्ही त्यापैकी तुमच्या आवडीनुसार योग्य तो प्र पर्यायाची निवड करून तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता आणि तुमचा वेळही जाईल आणि तुमचं जे आहे नॉलेज ते सुद्धा उपयोगी येईल आणि आर्थिक बाजूसुद्धा तुमची चांगली बनू शकते. पुढचं आहे लेखक. लेखक म्हणून आपल्या सर्वांसाठी काहीतरी आहे असा विश्वास आहे. कोणतीही प्रतिभा जन्मापासून नसते, पण जबाबदाऱ्यामुळे कधीकधी ते टॅलेंट ओळखत नाही आणि कटिबद्ध पद्धतीने आपला वेळ इतर कामात देत राहतात. निवृत्तीनंतरही तुम्ही तुमच्या आवडीनुसार काम करू शकता. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे लेख लिहिण्याची क्षमता असेल तर तुम्ही फिलॉसॉफर म्हणून काम करून पैसा कमावू शकता. आजपर्यंतच्या काळात, नोकरीच्या काळात तुम्हाला वेळ मिळत नव्हता, तुमचं डेली रुटीन झालेलं होतं, त्यासाठी तुम्हाला वेळ मिळत नव्हता. तुमचं जे छंद आहे, आवड आहे, ती आवड तुम्हाला जोपासता येत नव्हती. परंतु आता तुमच्याकडे वेळच वेळ आहे आणि या वेळेचा सदुपयोग करून तुम्ही तुमचा हा छंद वाढीस लावून तुम्ही लेखक म्हणून काम करू शकता किंवा तुम्ही लेख लिहू शकता आणि तुमचा वेळ आणि त्यातून थोडीफार आर्थिक पुंजीसुद्धा तुम्हाला मिळू शकते. त्यापुढचं आहे कोचिंग इन्स्टिट्यूट. जर तुम्हाला कोचिंग इन्स्टिट्यूट उघडून शिकविण्यात रस असेल तर तुमच्याकडे दुसरा पर्याय आहे जे तुम्ही निवृत्तीनंतर वापरू शकता. तुमचा कोणताही विषय असला तरी तुम्ही कोचिंग इन्स्टिट्यूट उघडू शकता आणि लोकांना ज्ञान देऊन पैसा कमावू शकता. हे तुम्हाला केवळ पैसा मिळवण्याचं मदत करत नसे नाही, तर तुम्हाला समाजात आदरसुद्धा त्यातून निर्माण होतो आणि एक प्रकारचं आत्मिक समाधानसुद्धा तुम्हाला देऊन जातं.
तुम्ही कोचिंग क्लासेससुद्धा उघडू शकता आणि तुमच्याजवळ जे ज्ञान आहे, तुमच्याजवळ जी माहिती आहे, तुमच्याकडे असलेलं प्रगल्भ ज्ञानाचा तुम्ही इथे उपयोग करू शकता किंवा तुम्हा तुम्ही तो ज्ञा ज्ञानाचा उपयोग इतरांना देऊन तुमचा वेळ आणि आर्थिकसुद्धा त्यातून कमाई करू शकता. त्यापुढे आहे ब्लॉग करणे. आजच्या काळात ब्लॉग लिहून पैसा कमावता येतात आणि विशेष म्हणजे तुम्हाला कोणत्याही विशेष गुंतवणुकीची गरज नाही. त्यात फक्त संबंधित विषयावर तुमची पकड असायला हवी, जेणेकरून तुम्ही तुमचे विचार ब्लॉगच्या माध्यमातून इतरांपर्यंत पोहोचवू शकाल. त्यापेक्षा तुम्ही तुमच्यातील लपलेले टॅलेंटही बाहेर काढू शकता, जेणेकरून तुम्ही स्वतःची नवीन ओळख निर्माण करू शकता. परंतु ब्लॉग सुरू करण्यापूर्वी या क्षेत्राशी संबंधित संपूर्ण माहिती असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला त्यामध्ये यश मिळू शकते. त्या बाबतीतली तुम्हाला सर्व माहिती आधीच तयार करावी लागते किंवा आधीच तुम्हाला त्याबाबतची माहिती मिळवावी लागते आणि त्यानंतरच तुम्हाला हा व्यवसाय तुम्ही करू शकता. पुढचा आहे ट्रॅव्हल्स एजन्सी. ट्रॅव्हल्स एजन्सी चालवणे. सेवानिवृत्तीनंतर व्यक्ती ट्रॅव्हल्स एजन्सीचा व्यवसाय सुरू करण्यासाठी हात अजमावू शकते. यासाठी कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीची गरज नाही. हा व्यवसाय तुम्ही घरी बसूनही सुरू करू शकता, पण यासाठी तुम्हाला या क्षेत्राची थोडी समज असली पाहिजे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून पैसे मिळतात. उदाहरणार्थ हॉटेल बुक करताना बुकिंग आणि तिकीटसाठी खास प्रकारचे पॅकेज बनवावे लागते, ज्यामध्ये तुम्हाला सतत कमिशन मिळत राहते. यासाठी तुम्हाला मार्केटिंगचे काही ज्ञान असणे आवश्यक आहे आणि तरच तुम्ही हे ट्रॅव्हल्स एजन्सी चालवू शकता. त्यासाठी काही ज्या जागा आहे फिरायला जाण्याच्या, त्याची सुद्धा थोडीफार माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. पुढची पुढची या गोष्ट आहे कंपनी असिस्टंट. सध्या कंपनीत अशी अनेक कार्य आहेत जे तुम्ही घरी बसून करू शकता. रिमोट असिस्टंट म्हणून यामध्ये ग्राहक सेवा, फोनला उत्तर देणे, मीटिंग आयोजित करणे, मेल पाठवणे आणि ते मेल चेक इन करणे त्यात समाविष्ट आहे आणि हे सुद्धा तुम्ही करू शकता. पुढचं आहे मार्केटिंग. आजचा काळ एफिलिएट मार्केटिंगचा प्रचार करून इंटरनेटचा आहे. अशा परिस्थितीत छोट्या ते मोठ्या वस्तूची खरेदी इंटरनेटच्या माध्यमातून केली जाते. पैसे कमावण्याच्या इतर स्रोतापैकी हा सर्वोत्तम पर्याय आहे, ज्याद्वारे तुम्ही एखाद्या विशिष्ट वस्तूची जाहिरात करून पैसे कमावू शकता. केवळ आपल्या भारतातच नाही तर जगभरात आता लोक संलग्न मार्केटिंगद्वारे चांगले पैसे कमावत आहेत आणि हे सध्या ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळे तो सुद्धा एक उत्तम व्यवसाय आहे. पुढचा आहे ब्लॉगर. व्हिडिओ बनवणे आणि ते यूट्यूबवर अपलोड करणे. आजच्या काळात कोणत्याही व्यवसायाचा आधारस्तंभ त्याची जाहिरात आहे. अशा परिस्थितीत यूट्यूबच्या माध्यमातून विविध उत्पादनाची जाहिरात करण्याचा ट्रेंड आहे. तुम्हाला तुमचे काही आवडते विषय घ्यावे लागतील, त्यानंतर त्यावर आधारित व्हिडिओ बनवा आणि अपलोड करा. गुगलच्या काही अटी पूर्ण केल्यानंतर तुम्ही त्यावर पैसे कमावू शकता. पुढचं आहे ग्राफिक डिझायनर. ग्राफिक डिझायनर म्हणून आजच्या काळात ग्राफिक डिझायनर हे एक उदयोन्मुख करिअर आहे. जर तुमच्याकडे सर्जनशील शैली असेल तर तुम्ही त्याचा योग्य फायदा इतरांना करून देऊ शकता. ग्राफिक डिझायनिंगच्या माध्यमातून तुम्ही लोकांसाठी काम करून पैसे कमावू शकता. लोक त्यांच्या वेबसाईटचे ग्राफिक्स आकर्षक बनवतात आणि त्यामुळेच आता चांगल्या ग्राफिक डिझायनिंगची गरज वाढत आहे. तर अशा प्रकारे ही काही व्यवसायाची लिस्ट होती. तर तुम्ही यापैकी कोणताही व्यवसाय करू शकता, ज्यात तुमचा इंटरेस्ट असेल, ज्यात तुम्हाला रस असेल, त्यानुसार तुम्ही एखाद्या व्यवसायाची निवड करू शकता आणि आपल्या संसाराला किंवा आर्थिक बाजू तुम्ही मजबूत करू शकता आणि तुमचा वेळसुद्धा छान जाईल, नाही का? चला तर मग धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.